विषय किरकोळ असतात, पण काय होतं माहिती आहे का, बायका वाढवतात.
कुठं कुठं नाटक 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 उठते
आता तुम्ही माणसानं झालं काय,
एवढंच मारलंय तर
पहिलं दाखवतो मी की
नाटक करते ना.
कोण आले ते,
मी सांगू मी सांग मम्मी चापा मम्मी चापा
कोण आले, हा कुठे
तिकडच्या रूम मध्ये
दाखव, धर मोबाईल नाही जेवला का म्हणा, जा काय करू नको त्याला.
जेवला का?
अरे काय लागा म्या कशाला माझा व्हिडिओ करतोय?
<laughs>
येडा जाईल का तू?
हे का
तू शाळेत जातो का नाही?
जातो.
आणि मग ही कशाला काय करतो?
पप्पा घ्या.
इकडं. बरं विषय काय सांगतो तुम्हाला, ते दार लाव, ते दार लाव.
हो दुर्गा.
वडील आलं प्रियंकाचं. आता मी माझ्या कामात दिवसभर इकडं तिकडं करायचं. मग आलो, आता मी तिकडं वर चाललो होतो, रस्त्याने मला दिसलं, हाय केलं.
पप्पा
आता ह्याने कॉल मला केला,
मला तुम्ही दिसला होता तिकडं गिरणची तर थांब.
मला म्हणलं मटण आण. मी म्हणलं तुझ्याकडे पैसे आहेत, तू आण, मला वेळ लागणार यायला. आता ह्याच्याकडे एवढं पैसे आहेत, हजार दोन हजार रुपये नेहमी असतात घरी. जायचं आणायचं करायचं, काय पाहिजे ते करायचं. आपले वडील आलेत म्हणल्यावर मला काय विचारायची गरज आहे का? मालकी नाही तो घराची, नवरा असन कामात, काय गोष्टी करत असन. परत कॉल केला, अहो या की, होतं बाहेर माझं काम, नाही आलो. पुन्हा काम, पुन्हा कॉल, नाही वेळ भेटला. काय चुकलं? आपले वडील आल्यात, जायचं मस्तपैकी खीर वगैरे हे ते करायचं, समजा घरात आहे ना. त्यात नवऱ्याचं काय इन्व्हॉल्व आहे त्यामध्ये, म्हणजे काय कशाचा हिस्सा आहे की स्वयंपाक जसं रोज करते तसंच नवीन काहीतरी आज बनवायचं, ते तुझ्या हातात आहे.
का मी यायचं करायला? हा मटण आण हिला म्हणलं होतं मी, मटण आणलं नाही. गेले रागा रागात अंडे घेऊन आले, अंड्याची भाजी केली, बुर्जी केली आणि रुसून बसली. चुकी नवऱ्याची काय, तिकडनं आड तिकडनं वीर, मध्ये नवऱ्याचा निवद. आता आलो मी कामानं कटून, तसलं रागा रागा जेव्हा वाढलं, लांब न दिसलं आम्हाला तोंडा बारा वाजल्यात. म्हणलं चला आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगावं, मटण नाही आणलं म्हणून रुसली,
अयो म्या सकाळी झोप केला का?
कळलं का? आणि उगाच वरण वरण ते हसलेलं दाखवायचं.
हे.
हे अशा गोष्टीत आमच्या घरातल्या.
हं.
रोज गाडी नुसतं अशी फुललेली डुललेली असती या. आणि
जणू काय मलाच खायचंय मटण आणि चिकन आणि बोकाड हल्ल्यान कुत्रा.
मम्मी I I मला बंद होते.
काय ई, लय लय जीव जीव खाल्ला ह्याने. त्या पोरीला उठवली नुसती, त्या पोरीला कालवा करून उठवली.
आज कोण आलत भेटायला तुम्हाला? कोण आलत?
आज आपा
कुठली कुठली माव आलती भेटाय?
गोबरी माव.
गो गोरी माव नाही. आज तुम्हाला कुणी काय आणलं?
ते गावाचं नाव असलं ते घे रे म्हणलं, उद्या व्हिडिओ
काय काय आणलं
केक केक आणि
बनवा पण दाखवा आता.
दाखव, काय काय आणलं तुम्हाला
केक, बिस्किट आणि कॅडबरी विंगड.
दाखव, दाखव इथं.
ते पर्स घे छोट्या दोन.
आज आपले बिग फॅन आलते भेटायला घरी. मी पण नव्हतो, माझी वाट किती वेळ बघितली त्यांनी काय की, पण बाहेर मी कामानिमित्त गेलतो.
लय वेळ थांबल्या होत्या. तुम्हाला फोन लय लावलं मी.
तर आल्या ताई, ताईंनी तुम्हाला सांगतो इकडे बघा, अशा बॅगे दिल्या त्या. हो का, हे असे
दुर्गाला मला पिवड्याला एक दिले.
पिहूला एक आणि दुर्गाला एक.
किती छान बनवल्यात बघितले का?
घरी बनवत्या, स्वतः बनवल्यात.
होय बघा, हे गिफ्ट दिले ते बघितले.
हा, त्यांच्या मैत्रिणीकडे आलत्या पहिल्यांदाच बारामतीला आलत्या त्या. लय दिवस- तीन वर्ष झालं त्यांना दुर्गाला भेटायचं होतं.
ती म्हणल्या दुर्गाची मी बिग फॅन आहे, मला दुर्गासाठी मी खास यायची, मला तिला बघायला.
तिथं आल्या पण लय म्हणत होते, मी लय मोठी फॅन आहे, मी लय मोठी फॅन आहे. हे जायच्या टायमाला बोलायला लागले परत त्यांना. काय
हे अशा दोन बॅगे दिल्या त्यांनी. आणि खाऊ काय काय आणला होता?
केक आणलं होतं जसलं अख्खा बॉक्स, दोन बिस्किट पुढं मोठं, ते पाव क्रीम असते त्या पाव, त्याला काय म्हणतात, कसलं पाव म्हणतात, मस्का पाव, उभं असतात उभं, मला माहिती नाही त्याचं नाव काय असतं.
हा बटर पाव, मस्का पाव. तर हे बिट्टूला भेटायसाठी आलते बघा, हे बारकेला.
पप्पा बिस्किट.
हम्म. आम्ही खाल्लं की एक सगळ्यांनी खाल्लं, पोरांनी, कृष्णाने, वामाने, ह्याने सगळ्यांनी खाल्लं.
तर हे बिट्टूसाठी आलती माया बारकुशा. या टिंग्याला भेटायला आलते, ह्या टिंग्याला. तू बोलली का मावला बोलली? हा
मग मी आधीच वांग्याची भाजी पण केली होती आणि भाकरी पण केल्या
हीच वाढ मम्मी.
जेवण केलं का तुम्ही?
केलं नको म्हणल्या.
दोघे दोन आलते का एक जण?
दोघे होत्या, त्यांची मैत्रीण एक होती आणि ते आलते त्यांची मैत्रीण.
मैत्रीण आलते आणि ते आलत्या.
हम्म.
आणि परत त्याला ते गेलं की ह्यांचे पप्पा आले.
नाव नाहीत लक्षात.
मग परत तिथून पुढं अं, सूर बदलले आणि घड्याळाचे आकडे बदलले.
हम्म. हम्म.
समजा हे झालं. तिचं म्हणणं होतं, म्हणलं
हम्म.
पप्पा पप्पा एका पुड्यामध्ये दोन बिस्किट मिळली.
जाऊ दे आता नाही आणलं, सकाळ मटण आणतो.
फोडलं
दोन आहेत भेटते.
अरे सगळ्याला माहिती बाबा.
आता सकाळ सकाळ हिला बोकडाचं मटण आणून देतो म्हणलं, रात आजची रात जाऊ दे म्हणलं.
मग काय माय खाते वे.
आता झालाय उशीर, संध्याकाळ साडेनऊ वाजल्यात, आणली ना अंडी तो जाऊ दे आजचे दिवस, उद्याच्याला आणतो.
एवढा कणाला काय झालंय?
क काढत नाही.
एवढा कणाय काय झालंय? होय.
हम्म? जीव भरून आला माझा, सांगताना दुःख झालं.
होय होय. जेवढं तुम्ही कष्ट करता तेवढं मी पण घरात करते.
काय करते
काय करते? चार पाच येडं होतात माझ्या पोराला, इकडं जाण तिकडं जाण, या मग लेकर सांभाळन.
मित्रांनो, माझ्यापेक्षा जास्त माझी बायको कष्ट करते. पाच सहा येड होत्यात घरातल्या घरात तिचं, त्या घरात ह्या घरात, ह्या घरात किचन, किचन मधनं बाहेर, बाहेर हॉल, हॉल मधनं किचन, किचन मधनं बेडरूम, बेडरूम मधनं अंगण, अंगणातनं हॉल, हॉल मधनं लगे इकडं चार पाच येडं घालते ती, माहिती आहे.
झ-
लय कष्ट आहे.
जायचं पोरीला ट्युशनला सोडवायचं, परत महागारी आणायचं. कधी जाते कधी नाही जात मी तिला आणायला, ती मनाने येते कधी कधी. परत काय संपलं जायचं दुकानला, परत जायचं मंडईला, ही लेकरं खळबाळा घेऊन जायचं.
पूजा कुठे गेली? पूजा पांडू कुठे गेले?
ते कुठल्या गावाला गेलते? जालना कुठं आलो?
फिरायला गेलो.
जालना,
जालना काहीतरी.
जालनाला गेल्यात. जालना, जा जालना म्हणा.
कुठं आलं ते गाव? तिकडं गेलं. मला नाही माहिती, मी सांगते, मी ऐकलं तेवढं
जन्म जन्म
इकडं बघा,
सकाळी म्हणलं होतं.
गावाला गेला तिकडे पुण्याला.
<laughs> तुमच्यावर मी करते.
ही अशी आपली फॅमिली. तुझं नाव सांग, खरं नाव काय तुझं?
मानसी Somnath Waghmare.
तुझं र
Radha नाही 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 श्रेयस.
आ, तुझं
मानसी.
मनस्वी. ही आहे मानसी सोमनाथ वाघमारे, ही आहे स्त्री सोमनाथ वाघमारे, ही आहे मनस्वी. ही मानसी आणि मनस्वी दोघींचं सेम ठेवल्यात, मानसी मनस्वी.
M M
कशामुळे जाऊ द्या म्हणलं, पोरी मोठ्या झाल्या म्हणजे म्हणतात बा आई बापांना लाड्या नाव ठेवलं, मानसी मनस्वी, भांडणं तर नको करा म्हणून ठेवलं.
दत्त झोपेत न उठवला ह्या पोराने. अरे गप कितीला उठवला ते उठवला.
M M M M
हा mamma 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 M M M M.
आपण.
बरं, अशा गोष्टीत आल्यात हिचं वडील. तर आता बघू सकाळ उद्याच्याला मस्त पैकी मटण फिटन.
जायच्या ते थांबत नव्हतं, बळच थांबून घेतलंय, निघालं होतं.
आजचा दिवस मी हे माझ्या बाहुल्यापाशी झोपतो. तू का बघते तस?
<laughs> बाहुली दुर्गाची. दरे दुर्गा मावची
पप्पा आणखीन एक दाखवू का?
बरं, त्या ताईंनी बॅग वगैरे आणले, thank you.
बाहुली.
अगदी मनापासून असं तुमचं प्रेम राहू द्या कायमचं, बाकी काही नाही. आणि आपलं प्लॉटिंगचं जबरदस्त चालू आहे.
मग बघ कापूस काढाय कशात काढलं.
One B H K, two B H K, three B H K आपल्याकडे सर्व सर्व प्रकारचं आहे.
पप्पा ही वाली घ्या डॉल, ही सगळ्यात जुनी.
आ हा
ए झोपा, सकाळ शाळा झोपा.
बंगलो बंगला ही खरेदी विक्री. आणि कोणाला जरी कोणाचं
इंद्राची मालिका, मालिकची मालिका.
प्लॉटिंग प्लॉट फ्लॅट विकायचं असलं, घ्यायचं असलं, द्यायचं असलं, माझ्याशी संपर्क करा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास या नंबरवरती.
पप्पा पप्पा.
आणि आपला मसाला जर पाहिजे असला आई साहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा तरी आपल्याला संपर्क करा. फ्रेश माल बनवलेला आहे आज, तर ते तुम्हाला ऑर्डर करून भेटेल.
पप्पा.
मसाला एक नंबर आहे, नाही आवडला तर रिटर्न पण घेतो. समजा व्हॉट्सअपला माझ्या मेसेज करायचा, हा व्हॉट्सअप नंबर आहे.
दुर्गा चल झोपाय, तुला जेवायचं थांब.
आणि तिथून पुढं पूर्ण नाव, गाव, पिन कोड टाकायचे. सातशे रुपये पे करायचे. अर्धा किलो पाहिजे असलं तर चारशे, एक किलो पाहिजे सातशे रुपये. घर पोच, कुरिअर चार्ज नाही.
पप्पा. पप्पा, अ अगं हे सगळं जुनी डॉल आहे.
हा हा.